लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इगतपुरी तालुक्यातील मुंडेगाव येथील टांगा शर्यतीत बाजूला उभे राहून शर्यत पाहणाऱ्या व्यक्तीच्या अंगावर टांगा आल्यानं त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पोपट कचरू मुंजे असे या अपघातात ठार झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. ते नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील सारोळ येथील रहिवासी आहे. ते 52 वर्षांचे होते. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार मुंडेगाव येथे रविवारी सायंकाळी 5 वाजच्या सुमारास टांगा शर्यत पाहण्यासाठी आलेले पोपट मुंजे टांगा धावपट्टीच्या बाजूला उभे राहून शर्यत पाहत असताना भरधाव टांगा अचानक त्यांच्या अंगावर आला. यावेळी त्यांच्या डोक्यावर आणि उजव्या कानावर जबर मार लागल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. सारोळचे सरपंच मोहन डगळे यांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक अनिल धुमसे, पोलीस हवालदार श्रीकांत दोंदे यांच्यासह पोलीस पथकानं या घटनेचा अधिक तपास सुरू केलेला आहे. दरम्यान पोपट मुंजे यांच्या निधनानं सारूळ परिसरात शोककळा पसरली आहे. तुषार ढेपले, nashik news, Igatpuri.